नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण 2020 FYBA भूगोल यामध्ये जो VSC subject आहे, Tools and Techniques of Special Analysis किंवा क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे, यामध्ये नकाशाची ओळख, तर त्याच्या प्रस्तावनेत भूगोल एक शास्त्र म्हणून अभ्यासत असताना त्या शास्त्राची जी मूलभूत उद्दिष्टे साध्य होण्यासाठी विशिष्ट तंत्र किंवा पद्धतीचा उपयोग केला जातो. नकाशा हे त्यातील एक प्रमुख तंत्र आहे. किंबहुना नकाशा हे भूगोल अभ्यासाचा अविभाज्य भाग आहे. भूगोलशास्त्रात नकाशाला अतिशय महत्त्व आहे. नकाशाशिवाय कोणत्याही प्रदेशाचा किंवा देशाचा अभ्यास करणे शक्य नाही. तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट की नकाशाशिवाय कोणत्याही प्रदेशाचा किंवा देशाचा अभ्यास करणे शक्य नाही. तर नकाशा म्हणजे भूगोलाचा आत्मा आहे. नकाशाच्या मदतीने न पाहिलेल्या भूप्रदेशातील वस्तुस्थिती समजते. अगदी बिनचूक असणाऱ्या नकाशाचा उपयोग विद्यार्थ्यांना, संशोधकांना नियोजनासाठी होतो. सैनिकाला जशी शस्त्राची आवश्यकता लागते किंवा लेखकाला लेखणीची आवश्यकता लागते, त्या तद्वत नकाशाशिवाय भूगोलाचा अभ्यास पूर्ण होत नाही. म्हणूनच नकाशांना भूगोलाचा अभ्यास करताना लागणारे एक महत्त्वाचे साधन असे म्हटले जाते. तर नकाशाची व्याख्या आपणास अशी करता येईल. नकाशा म्हणजे पृथ्वीच्या संपूर्ण भागाचे किंवा तिच्या एखाद्या विशिष्ट भागाचे सपाट पृष्ठभागावर योग्य प्रमाण किंवा सांकेतिक वापर करून काढलेले चित्र होय. संपूर्ण पृथ्वीची किंवा तिच्या काही भागाची विशिष्ट नकाशाप्रमाण प्रक्षेपण, सांकेतिक चिन्हे आणि खुणा याच्या साहाय्याने सपाट पृष्ठभागावर किंवा कागदावर प्रमाणबद्ध काढलेली प्रतिकृती म्हणजे नकाशा होय. आता या ठिकाणी नकाशाच्या दोन्ही व्याख्या आपल्यासमोर दिलेल्या आहेत. पहिली व्याख्या सांगते, नकाशा म्हणजे पृथ्वीच्या संपूर्ण भागाचे किंवा तिच्या एखाद्या विशिष्ट भागाचे सपाट पृष्ठभागावर योग्य प्रमाण व संकेत वापरून काढलेले चित्रच होय.
आणि दुसरी व्याख्या अशी सांगते, संपूर्ण पृथ्वीची किंवा तिच्या काही भागाची विशिष्ट नकाशाप्रमाण प्रक्षेपण, सांकेतिक चिन्हे, खुणाच्या साहाय्याने सपाट पृष्ठभागावर किंवा कागदावर प्रमाणबद्ध काढलेली प्रतिकृती म्हणजे नकाशा होय. या दोन्ही व्याख्या महत्वाच्या आहेत, ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर नकाशाचा अर्थ, मिनिंग ऑफ the map. नकाशा हा शब्द हिंदी आणि मराठी भाषेत वापरला जातो आणि याचा मानचित्र असा अर्थ आहे किंवा मॅप असा होतो. नकाशा म्हणजे एक चित्र किंवा प्रतिमा ज्यात भौगोलिक क्षेत्रांचे सविस्तर वर्णन केलेले असते. हे क्षेत्र दृश्य प्रतिनिधित्व असते, ज्यात नदी, डोंगर, रस्ते, शहरे इत्यादीची माहिती असते. नकाशाचा वापर भौगोलिक माहिती समजून घेण्यासाठी आणि ठिकाणे शोधण्यासाठी केला जातो. नकाशामध्ये भौगोलिक माहिती समजून घेण्यासाठी आणि विविध ठिकाणी शोधण्यासाठी नकाशाचा वापर केला जातो. धन्यवाद.